अप्रिसिएशन झाल्यामुळे चांगलं काम करण्याची प्रेरणा देखील निर्माण होते म्हटलं नाही आणि वाईट म्हटलं नाही तर चांगलं करण्याची प्रेरणा देखील मिळत नाही आणि वाईट करण्यापासून देखील आणि मग समाजाने ही व्यवस्था नेहमीच उभी करायची असते की जी व्यवस्था चांगल्याला सांगते की तुमचं काम चांगलं आहे आम्ही तुमच्या मागे आहोत आणि वाईटला सांगते Iyaka ka yi kalawu <laughs>